अनैतिक संबंधातील खून प्रकरणात एकतीस वर्षानंतर मिळाला न्याय. जुन्या मारहाणीच्या घटनेमध्ये समेट घडून आणण्याच्या दृष्टीने घरी बोलावून विष पाजून जीवे मारण्याच्या घटनेमध्ये विद्यमान न्यायालयाने आरोपी यांना एकतीस वर्षानंतर निर्दोष मुक्तता करून न्याय मिळवून दिला आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की police स्टेशन बिटरगाव अंतर्गत येणाऱ्या ढाणकी येथील हुसेन खान पठाण यांचा मुलगा नामे इर्शाद याचे अंबुबाईची मुलगी हिच्यासोबत संबंध असल्याच्या संशयावरून दाऊद खान यांनी इर्शाद सोबत वाद करून मारहाणीचे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. या प्रकरणामध्ये समेट घडून आणण्याच्या कारणावरून दाऊद खान यांनी अंबुबाई हिच्या घरी दिनांक अठ्ठावीस दोन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान बोलाविले व त्या ठिकाणी आरोपी नामे दाऊद खान, अंबुबाई व युनुस खान यांनी संगनमत करून इर्शाद यास चहामध्ये विष पाजून त्याचा खून केला. या घटनेची तक्रार मृतकाचे वडील नामे हुसेन खान यांनी police स्टेशन बिटरगाव येथे दिली असता तीनही आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे दोन, तीनशे अठ्ठावीस सह चौतीस अनुसार गुन्हे दाखल करून या प्रकरणाचा संपूर्ण तपास सहाय्यक police निरीक्षक उत्तम चव्हाण यांनी केला व विद्यमान pusad न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल केले. दरम्यान सदरचे प्रकरण विद्यमान उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांचे आदेशानुसार उपविभागीय police अधिकारी परशुराम पवार यांनी पुनर्चौकशी करून पुरवणी दोषारोप पत्र सुद्धा दाखल करण्यात आले. त्यामुळे सदरचे प्रकरण बहुचर्चित झाले असल्याने या प्रकरणातील पुराव्याची वेळी ढाणकी परिसरातील नागरिकांची pusad सेशन कोर्टमध्ये चांगलीच गर्दी जमली होती. सदर प्रकरणामध्ये ट्रायल दरम्यान आरोपी युनुस याचा मृत्यू झाल्याने इतर दोन आरोपी यांच्याकडून ॲडव्होकेट याशीर अहमद खान यांनी सरकारी पक्षाचे साक्षीदारांची उलट तपासणी व सादर केलेल्या युक्तिवादाअंती आरोपी विरुद्ध दाखल केलेले गुन्हे सिद्ध झाले नसल्याने दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केल्याचा निकाल विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक एक pusad यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला. सदर प्रकरणामध्ये एकतीस वर्षानंतर आरोपी यांना न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया देण्यात आली.